कवठेएकंद येथे शोभेच्या दारूचा स्फोट, सहा जण जखमी, दोन गंभीर. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे दसऱ्याच्या निमित्ताने मोठी दुर्घटना घडली आहे. सुतार समाज हॉलमध्ये आतिषबाजीसाठी शोभेच्या दारूची चाचणी केली जात असताना अचानक स्फोट झालाय. या स्फोटात सहा जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी दोघा जणांची प्रकृती चिंताजनक आहे. हे दोघे 60 टक्क्याहून अधिक भाजले असून त्यांच्यावर सांगली येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उर्वरित चार जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. या स्फोटात आशुतोष बाळासाहेब पाटील वय 16 वर्ष 60 ते 62% व आनंद नारायण पाटील वय 55 वय वर्ष, सॉरी, रिटेक. या स्फोटात आशुतोष बाळासाहेब पाटील वय 16 वर्ष 60 ते 65% व आनंद नारायण पाटील वय 55 वर्ष 55% अधिक भाजले आहेत. विवेक आनंदराव पाटील वय 38 आणि गजानन शिवाजी यादव वय 28 हे 35 टक्केपर्यंत भाजले असून त्यांच्यावर तातडीने वैद्यकीय उपचार सुरू आहेत. तर अंकुश शामराव घोडके, प्रणव रवींद्र आराधे, ओंकार रवींद्र सुतार आणि सौरभ सुहास कुलकर्णी यांना किरकोळ भाजल्याची नोंद झाली आहे. जखमींपैकी चार जणांना तातडीने सिनर्जी हॉस्पिटल मिरज येथे हलवण्यात आले आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला असून स्फोटाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही.